नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी बुलढाणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वी आपण MBBSच्या ज्या सीट्स आहेत त्या अनुषंगाने जो कट ऑफ आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ, आणि त्याबद्दल आपण जे काही प्रेडिक्शन काढलेलं होतं त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ टाकलेला होता. परंतु त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांचे मेसेज आले आणि कॉल केला त्यांनी की बा सर, एक BAMSच्या अनुषंगाने एक व्हिडिओ बनवा. आणि म्हणून आज BAMSचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो किंवा कोणत्या स्कोअरला BAMSची सीट मिळू शकते, कोणता स्कोअर सेफ आहे, या अनुषंगाने आज आपण हा मार्गदर्शनपर व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी या ऑफिसच्या मार्फत स्टेट काउन्सिलिंग, त्याचबरोबर ऑल इंडिया काउन्सिलिंग, त्याचबरोबर अदर स्टेट काउन्सिलिंग या अनुषंगाने आपण MBBS, BDS, BAMS, BHMS आणि BUMS, त्याचबरोबर physiotherapy, occupational therapy, BSc nursing व इतर सुद्धा ॲडमिशन्स आपण करून देत आहे. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांचे सुद्धा फोन येतात, तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण महाराष्ट्र राज्याबरोबरच उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, केरळ असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या वेगवेगळ्या राज्यात जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये सुद्धा आपण मॅनेजमेंटच्या अनुषंगाने त्यांचे ॲडमिशन्स करून देतो. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीच्या म्हणजे सेंट्रल युनिव्हर्सिटी मार्फत, MCC मार्फत ज्या सीट्स भरल्या जातात त्यासुद्धा आपण कन्सल्टन्सीच्या माध्यमातून काउन्सिलिंग करतो. ज्यांना कमी मार्क्स आहेत अशांनी प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटावे किंवा कॉल करावा, जेणेकरून पुढच्या दृष्टीने त्यांच्या ॲडमिशनच्या दृष्टीने आपल्याला पावले उचलता येते. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे आणि पेड काउन्सिलिंगसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आजचा आपला जो विषय आहे हा BAMSचा जो सेफ स्कोर आहे तो किती असेल या अनुषंगाने आहे. तर सर्वप्रथम मी विद्यार्थी आणि पालकांना हे सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये मार्क्स किती मिळाले त्या मार्क्सच्या आधारावर कोणत्याही विद्यार्थ्यांना सीट मिळणार नाही. तर सीट्स ही ऑल इंडिया रँक जो आहे त्या ऑल इंडिया रँकच्या आधारे सीट्स मिळत असते. आता ऑल इंडिया रँक कशाला म्हणायचं, तर विद्यार्थ्यांना निकाल लागल्यानंतर जे मार्क्स मिळतात त्या मार्क्सच्या आधारे सर्व विद्यार्थी एका लाईनमध्ये उभे करून त्यांना जी नंबरिंग दिल्या जाते ऑल इंडिया लेवलवर, त्याला ऑल इंडिया रँक असं म्हटलं जातं. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यात CET सेलच्या माध्यमातून ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं जातं, त्यावेळेस महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं पुन्हा नंबरिंग केलं जातं, त्याला स्टेट मेरिट लिस्ट असं म्हणतात. ऑल इंडिया रँक आणि त्याचबरोबर स्टेट मेरिट लिस्ट ही सुद्धा तयार होते. CET सेलच्या माध्यमातून ही स्टेट मेरिट लिस्ट तयार होत असते आणि ऑल इंडिया रँकिंग ही तयार होत असते. तर BMSच्या अनुषंगाने जे फोन आलेले आहेत, त्या अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण या अगोदर चर्चा केलेली आहे की कट ऑफ जो आहे तो अत्यंत कमी येणार आहे, परंतु तसा कट ऑफ जर आला तर कोणत्या कॅटेगरीमध्ये किती स्कोअरला सीट्स BMS साठी मिळू शकते, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण ओपन या कॅटेगरीचा विचार केला असता, ओपन कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना 320 पेक्षा जास्त मार्क आहेत, तर 320 ते 340 ते 45 मार्कापर्यंत त्यांना सहजपणे गव्हर्नमेंट BMS college मिळू शकतं आणि 275, 70 75 ते 290 पर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज त्यांना मिळू शकतं. त्यानंतर OBC या कॅटेगरीसाठी 310 ते 330, 325 पर्यंत गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं आणि 265 ते 290 पर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज OBC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना सहज मिळू शकते. त्यानंतर SEBC, special economical backward class, जे आता महाराष्ट्र राज्यात त्यांना 10% आरक्षण जे मंजूर झालेलं आहे, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जवळपास 300 मार्क्स आलेले आहेत आणि 300 ते 320 पर्यंत त्यांना सहज गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं. त्यानंतर शेड्यूल कास्ट या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर शेड्यूल कास्टमधील ज्या विद्यार्थ्यांना 230, 235 मार्क आहेत व त्याच्या वरती मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना सहज BMS college, government college मिळू शकतं आणि 210, 15 ते 230 पर्यंत प्रायव्हेट वा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सहज मिळू शकतं. त्यानंतर शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर शेड्यूल ट्राईबमध्ये ज्या विद्यार्थ्यांना 210च्या वरती मार्क आहेत, 210 ते 225, 27 पर्यंत त्यांना BMSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं. त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंटसाठी 160 ते 200पर्यंत त्यांना मार्क्सची आवश्यकता आहे, त्यांना सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं. त्यानंतर VJDT यांना 245 ते 250 आणि 270पर्यंत BMS government college मिळू शकतं. त्याचबरोबर 230 ते 245पर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं. NTB यांच्यासाठी 265च्या वर जर स्कोर असेल, 265 ते 290पर्यंत यांना GMC BMSचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर 245 ते 265, 60, 65पर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. NTC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 235 ते 250-55पर्यंत GMC college मिळण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर 215 ते 230-35पर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सहज मिळू शकते. आणि NTD या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर त्यांना 235-40 ते 255-60पर्यंत BMSचे गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकते आणि 224 म्हणा, 25 म्हणा आणि 235पर्यंत त्यांना सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकते. तर अशा प्रकारे एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे BMSचा, त्याबद्दल आज आपण चर्चा केलेली आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर इतर विद्यार्थी जे आहेत त्यांना सुद्धा ही माहिती झाली पाहिजे म्हणून त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.